आज आमचा टूरचा आणखीन एक नवीन दिवस. रोज आम्हाला साईट सीइंगला जाताना खूप खालीपर्यंत जावं लागायचं आणि परत संध्याकाळी तेवढंच वरती यावं लागायचं. तर आजचं आमचं साईट सीन होतं. सुरुवातीला होतं देवदर्शन, chamunda devi दर्शन. ही देवी कांगडा जिल्ह्यामध्ये धरमशालेपासून पंधरा किलोमीटरवरती आहे. या देवीला चामुंडा nandikeshwar dham म्हणूनही संबोधलं जातं. हे श्री चामुंडा नंदिकेश्वर धामचं प्रवेशद्वार. हे मंदिर जवळजवळ चारशे वर्षापूर्वीचं आहे आणि उत्तर भारतातील प्रमुख मंदिरांपैकी एक आहे. हे मंदिर एकावन्न शक्तिपीठापैकी एक आहे. असं म्हणतात की इथे देवीचे पाय पडले होते. ही उत्तर भारतातल्या नवदुर्गांपैकी दुसरी देवी आहे. नवरात्रामध्ये इथे खूप मोठा उत्सव असतो. असं म्हणतात की या देवीने चंड आणि मुंड या राक्षसांचा वध केला, त्यामुळे तिला चामुंडा देवी असं संबोधलं जातं. इथेच एक शिवमंदिर सुद्धा आहे, nandikeshwar dham. म्हणूनच या देवीला श्री चामुंडा nandikeshwar dham असं संबोधलं जातं. मंदिर अतिशय स्वच्छ आणि सुंदर असं आहे. त्यानंतर आम्ही गेलो चिन्मय तपोवन आश्रम बघायला. हा आश्रम कांगडा येथे असून धरमशालेपासून दहा किलोमीटर अंतरावरती आहे. कांगडा खोऱ्यात असणारा धौलाधर पर्वतांच्या पायथ्याशी असणारा हा चिन्मय तपोवन आश्रम हा अतिशय शांत आणि सुंदर असा परिसर आहे. स्वामी चिन्मयानंद हे विसाव्या शतकातले एक सिद्ध पुरुष होते. त्यांनी एकोणीसशे त्रेपन्नमध्ये चिन्मय मिशनची स्थापना केली. हे Chinmay mission एक हिंदू धार्मिक आणि आध्यात्मिक संस्था आहे, जी वेदांत, उपनिषद आणि भगवद्गीतेसारख्या हिंदू धर्मग्रंथांचा प्रसार करते. या आश्रमाच्या परिसरात हनुमानाची नऊ मीटर उंच प्रतिमा आहे. याशिवाय सत्संग हॉल आहे, एक ध्यान हॉल आहे, शाळा आहे, आरोग्य आणि मनोरंजन केंद्र आहे.
शिवाय तीनशे लोक सामावून घेऊ शकतील अशा शंभर खोल्या आहेत. आध्यात्मिक पुस्तकांचं दुकान आहे आणि दवाखाना सुद्धा आहे. खरोखरच ध्यानधारणा करावी असा हा शांत आणि रम्य परिसर आहे. इथे वेगवेगळ्या कार्यक्रमांद्वारे व्याख्याने, ध्यान आणि योगसत्रे आयोजित करून लोकांना आध्यात्मिक प्रवासासाठी मार्गदर्शन केलं जातं. स्वामी चिन्मयानंद यांनी पंचवीसहून अधिक देशांमध्ये दोनशे पन्नास पेक्षा अधिक Chinmay mission केंद्र स्थापन केली. वेदांत शिक्षणासाठी गुरुकुल स्थापन केली. आश्रम, मंदिर यांची स्थापना केली. त्यांनी आपल्या प्रेमाने लाखो लोकांचं हृदय परिवर्तन केलं. एकोणीसशे त्र्याण्णव साली त्यांचं अमेरिकेत निधन झालं. त्यानंतर त्यांचा देह भारतात आणून इथे त्यांना भूसमाधी दिली गेली. या आश्रमाचा परिसर खूप मोठा आहे आणि हे इकडे या बाजूला अतिशय सुंदर असं राम मंदिर. या राम मंदिरात बसून मारुती स्तोत्र आणि रामरक्षा आम्ही सगळ्यांनी म्हटली. आश्रमाचा पूर्ण परिसर अतिशय स्वच्छ आहे. हा आश्रम दुपारी बारा ते दीड पर्यंत बंद असतो, तसंच संध्याकाळी सात वाजता बंद होतो. त्या दिवशी दुपारनंतर आम्ही गेलो ज्वालाजीला. jwaladevi हे हिमाचल प्रदेशमधलं अतिशय महत्त्वाचं असं देवस्थान आहे. हे मंदिर धरमशालापासून अंदाजे पन्नास ते पंचावन्न किलोमीटरवरती आहे. हे सर्वात रहस्यमय असं शक्तिपीठ असून इथे सतीची जीप पडली असं मानलं जातं.
हे मंदिर अतिशय अनोखं असं आहे. इथे देवीची कोणतीही प्रतिमा नाही, तर ही ज्वालारूपी अशी देवी आहे. हे मंदिराचं प्रवेशद्वार. पंचवीस तीस पायऱ्या चढून गेल्यानंतर आम्ही वरती पोचलो. उत्तरेतल्या नवदुर्गापैकी ही चौथी दुर्गा आहे. इकडे देवीचं शय्याभवन आहे. मंदिरात लंगरची सोय आहे. या मंदिरात नऊ ज्वाला आहेत. देवी चंडी, हिंगला देवी, विद्यावासिनी आणि चौथी देवी ही प्रमुख देवी आहे. जिथे देवीची जीभ पडली होती ते हे स्थान. तिथेच खाली आणखीन ज्वाला आहे. अन्नपूर्णा, महालक्ष्मी आणि सरस्वती ह्या त्या ज्वाला आहेत. देवीच्या पूजेचा सोहळा आपल्याला बाहेरच्या बाजूला टीव्हीवर बघायला मिळतो. दर्शन घेताना आपण काही ज्वालांना स्पर्श करू शकतो, पण हात अजिबात भाजत नाही. हे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. आजपर्यंत अनेक जणांनी या ज्वालेच्या रहस्याचा शोध लावायचा प्रयत्न केला, पण कुणालाही आजपर्यंत यश आलेलं नाही. हे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. हे रहस्य कायम रहस्यच राहिलेलं आहे. या मंदिराच्या आवारात अनेक देवींची मंदिरं आहेत. गर्दी असून सुद्धा आमचं दर्शन छान झालं आणि आम्ही समाधानानं परत आलो. कसा वाटला व्हिडिओ, कशी वाटली मंदिरं नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर जरूर दाबा. नमस्कार.